Preview. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या अवमानाप्रकरणी महाविकास आघाडीतर्फे निवेदन. छत्रपती शिवरायांचा अवमान खपवून घेतला जाणार नाही, आमदार शिरीषकुमार नाईकांचे प्रतिपादन. नवापूर, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान झाल्याप्रकरणीचे निवेदन काँग्रेस महाविकास आघाडीने तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना दिले. सकाळी 11 वाजता काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ एकत्र जमा होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण आमदार शिरीषकुमार नाईक व पदाधिकारी यांनी केले. त्यानंतर महायुती शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत महायुतीच्या बॅनरला जोडे मारत निषेध केला. त्यानंतर घोषणाबाजी करत निवेदन दिले. त्यांनी निवेदनामध्ये म्हटले आहे की मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाचे औचित्य साधत राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हट्ट पुरविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचे निष्काळजीपणाने स्मारक घाईघाईत उभारण्यात आले. पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने अत्यंत भग्न अवस्था झाली आहे. याला कारणीभूत असलेले नौदल प्रमुख, महाराष्ट्र सरकार व महाराष्ट्राचे बांधकाम मंत्री व जे कोणी ठेकेदार व अधिकारी असतील त्यांच्यावर शिवरायांचा अवमान केल्याप्रकरणी तात्काळ कारवाई करून राजीनामा घ्यावा. महाराष्ट्राचे दुर्दैव की गेल्या 6 महिन्यापूर्वी उभारलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळतोच कसा? मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग येथे मोठा गाजावाजा करत दिनांक 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेला आणि कोट्यावधी रुपये खर्चून उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. काम सुरू असताना स्थानिक लोकांनी या पुतळ्याच्या संदर्भात केलेल्या तक्रारीची दखल का घेतली गेलेली नाही? छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या कामात केलेल्या हलगर्जीपणाचा महाविकास आघाडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष या दुर्दैवी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. या दुर्दैवी घटनेची तातडीने चौकशी होऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, अन्यथा महाविकास आघाडी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष नवापूर तालुका हा छत्रपतींचा अवमान करणाऱ्या या केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडेल याची दखल घ्यावी, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदनावर आमदार शिरीषकुमार नाईक, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनी नाईक, माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, करिश्मा नाईक, ॲडव्होकेट रोशन नाईक, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष अनिल वारुडे, शरद पवार गटाचे गोलू पाटील, आम आदमी पार्टीचे सीताराम साळवे, पंचायत समिती सभापती बबिता वसावे, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, राजेश गावित, विनायक गावित, RC Gavit, माजी नगरसेवक आरिफ बलेसरिया, शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, हारून खाटीक, इब्राहिम बलेसरिया, इम्तियाज वालोडिया, फैजल शेख, दिलीप पवार, SR Chaudhari, माजी सरपंच नवलसिंग गावित, नरेंद्र गावित, भानुदास गावित आदी पदाधिकारी यांच्या सह्या आहेत.